ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. श्री SwamiSamarth. श्री SwamiSamarth. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र या ग्रंथातील अध्याय पंचवीसचं सविस्तर ओव्यासहित पारायण वाचन करणार आहोत. तरी तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर पारायण वाचन करा किंवा शांत चित्तेने ऐका. तसेच या आधीच्या अध्यायाचे तसेच इतर ग्रंथाचेही पारायण व्हिडिओ तसेच मराठी अर्थाचे व्हिडिओ दिलेले आहेत, तरी नक्की चॅनलला व्हिजिट देऊन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री गणेशाय नमः. जय जय जी सिद्धमुनी, तुझी गुरु शिरोमणी, साक्षी तसे अंतकरणी, बोलिला माते परमार्थ. ऐसा कृपाळू परमेश्वर आपण झाला अवतार, एरा दिसतसे नर तेचे अज्ञानी प्रत्यक्ष. तया त्रिविक्रम भारतीसी दाविले रूप प्रत्यक्षसी, पुढे कथा वर्तली कैसी निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे एके बाळा, श्री गुरुची अगम्य लीळा, सांगता न सरे बहुकाळा, साधारण मी सांगतसे. समस्त लीला सांगता विस्तार होईल बहुकथा, या कारणे क्वचिता निरोपितसे बाळका. पुढे अपूर्व वर्तले एक, एक शिष्य नामधारक, विदुरा नामे नगर एक, होता राजा यवन तेथे. महाक्रूर ब्रह्माद्वेषी, सदा करी जीवा जीवहिसी, चर्चा करवी ब्रह्मणासी, वेद म्हणावी आपणा पुढे. विप्रासी म्हणे यवना, जे का असते द्वि विद्वजना, आपल्या आपुल्या सभेत येऊन वेद सर्व म्हणावे. त्या ते द्रव्य देईन बहुत, सर्वांमध्ये मान्यवंत, जो का सांगेल वेदार्थ, विशेष त्याची पूजा करू. ऐसे ऐकून ज्ञान ज्ञानी जन, नेनो म्हणते वेद आपण, जे का असते मतिहीन, कांक्षा करीती द्रव्यांची. जाऊन या म्लेच्छा पुढे, वेदशास्त्र वाचिती गाढे, म्लेच्छा म्हणे असे कुडे, एके अर्थ यज्ञकांडाचा. म्हणे विप्र यज्ञ करीती, पशु हत्या करणे रीती, आम्हा म्लेच्छा ते निंदिती, पशु वधिती म्हणून या. येणे परिब्राह्मणासी, निंदा करी बहुवसी, योग्यता पाहुणा द्विजवरासी, अपार द्रव्य देतसे. येणे परी तो यवना, देतो द्रव्य म्हणून, ऐकते झाले सकळ जन, देशोदेशी विप्रवर्ग, वेदशास्त्री निपुण, द्रव्यावर ठेवून मन, भेटीसी जाते ब्राह्मण. वेद म्हणती यवना पुढे, ऐसे मंदमती विप्र, त्याची जोडी यमपूर, मदोन्मत्त दुराचार, तेच इष्ट कलीचे. येणे परिवर्तमानी, वर्तत असता एके दिनी, मंदभाग्य विप्र दोन्ही, येऊन भेटले राया. वेदशास्त्र अभिज्ञाती, तीन वेद जाणू म्हणती, तया यवना पुढे कीर्ती, आपली आपण सांगती. विप्र म्हणती रायासी, कोणी नाही आम्हा सरसी, वाद करावया वेदासी, नसती चारी राष्ट्रात.
असती जरी तुझ्या नगरी त्वरित येणे पा येथे पाचारी. आम्हा सवे वेदचारी चर्चा करावी द्विजांनी. विप्रवचन ऐकोनी राजा पडला अभिमानी. आपुल्या नगरचे विप्र म्हणून समस्ता ते पुसेतो. राजा म्हणे समस्तासी चर्चा करावी तुम्ही यासी. जे जिंकिती तर्केसी त्यासी अपार द्रव्य देऊ म्हणे. ऐकोनिया ज्ञानी जन म्हणते म्लेच्छा लागून आम्हा योग्यता नाही जाण. या ब्राह्मणा ते केवी जिंकू आम्हा मते हेची श्रेष्ठ. विप्र दोघे महासुभट याते करुणी प्रगट. म्हणा मान द्यावा महाराज ऐसे म्हणते द्विज समस्त. ऐकोनी राजा मान देत वस्त्रेभूषणे देई विचित्र. गजावरी आरूढविले आरूढवोनी हस्तीवरी मिरवा म्हणे आपुल्या नगरी. नाही विप्र याचे सरी हेची राजे विप्राचे. आपण राजा यवनासी हे तुझे राजे द्विजासी. ऐसे भूसुर तामसी म्लेच्छा पुढे वेद म्हणती. महा महातामसी ते ब्राह्मण द्विजा ते करुनिया दूषण. राजे म्हणविते आपण तया यवन राज्यात. ऐसे असता वर्तमानी विप्र मदा मदांधे व्यापुनी राजा पुढे जाऊनी विनविता ती परेसा. विप्र म्हणती रायासी आम्हा योग्यता बहुवसी. न मिळे एखादा वादासी वृत्ता झाले शिकोनिया. आमुचे मनी बहुवार्ता करणे वाद वेदशास्त्री. निरूप देई जाऊ आत्ता विचारू तुझ्या राष्ट्रात. जरी मिळेल एखादा नरू तया सवे चर्चा करू. न मिळे तैसा द्विजवरू जयपत्र घेऊ ब्राह्मणाचे. राजा म्हणे तयासी जावे राष्ट्री त्वरितसी पराभवावे ब्राह्मणासी. म्हणून निरोप देता झाला. यवनाचे आज्ञेसी निघाले द्विजवर तामसी. पर्यटन करिता राज्यासी गावोगावी विचारिती गावोगावी हिंडती. जयपत्र लिहून घेती ऐसी कवन असे शक्ती तया सन्मुख उभे राहावे. समस्त नगरे हिंडत पुढे गेले दक्षिण पथ. भीमातीरी असे विख्यात कुमसी ग्राम उत्तम. तेथे होता महामुनी त्रिविक्रम भारती म्हणून. त्यासी येती वेद तिन्ही अनेक शास्त्री अभिल्य तो. महामुनी कीर्तिमंत म्हणून सांगती जन समस्त. ऐकती द्विज मदोन्मत मदोन्मत गेले तया मुनिपासी. जाऊन म्हणती तयासी त्रिवेदी ऐसे म्हणविसी. चर्चा करावी आम्हासी अथवा द्यावे हरिपात्र.
विप्रवचन ऐकोनी म्हणतसे त्रिविक्रम मुनी, आम्ही नेनो वेद तिन्ही अथवा न ये वेद एक. जरी जाणो वेदशास्त्र तरी का जरी जाणो वेदशास्त्र तरी का होतो अरण्य पात्र. वंदन करीते राजे सर्वत्र तुम्हा सारखे भोग करीतो. नेनो म्हणून अरण्यावासी वेश घेतला मी संन्यासी. आम्ही भिक्षुक तापसी तुम्हा समान नव्हे जाना. हारी अथवा जिंकून नाही तयाचा अभिमान. तुम्ही उत्कृष्ट विद्वजन आम्हा सवे काय वाद. ऐकोनी मुनीचे वचन तव का आले ते ब्राह्मण. आम्हा आम्हा सवे वाद कवन घाले ऐसा त्रिभुवने. हिंडत आलो अवघे राष्ट्र आम्हा समान नाही नर. म्हणून दाखविती जयपत्र असंख्यत परियसा. येणे परी आम्हा ना आपणासी जयपत्र द्यावे विशेषी. अभिमान असल्या मानसी करी वाद म्हणताती. अनेक परी ब्राह्मणासी सांगे मुनी विनयेसी. ऐकती ना द्विज महाद्वेषी मागती जयपत्र आपुले. त्रिविक्रम महामुनी आपुले विचार अंतकरणी याते न्यावे गाणगा भुवनी. शिक्षा करणे द्विजाते विप्रमदाधी व्यापिले. अनेक ब्राह्मण धिक्कारिले त्यात कारणे करणे उपाय भले. म्हणून योजिले मनात. त्रिविक्रम म्हणे विप्रासी चला गाणगा भुवनासी. तेथे देईन तुम्हासी जयपत्र विस्तारे. तेथे असती तेथे असते आपुले गुरु तया पुढे पत्र देईन निर्धारू. अथवा तुमच्या मनीचा भारू शमन करू मने देखा. ऐसी निगुती करुणी निघाला त्रिविक्रम महामुनी. सवे येती विप्र दोन्ही आदलिके बैसनिया. आपण बैसले सुखासनी म्हणून अल्पायुष्य झाले. पावले तया गाणगापुरा जे का स्थान गुरुवरा. रम्य स्थान भीमातीरा वास नरसिंह सरस्वती. नमन करुणी श्री गुरुसी विलवी बोली भक्तीसी. कृपामूर्ती व्यमकेसी भक्तवत्सला परमपुरुषा. जय जयाजी जगद्गुरा गुरु निगुण तू निर्गुण तूची निर्विकारू. त्रयमूर्तीचा अवतारू अनाथाचा रक्षक. दर्शन होता तुझे चरण उद्धरे संसारा भवार्ण. नेनती मूढ अज्ञान जन अधोगतीचे ते इष्ट. सदोगती कंठ झाला. माथा ठेवी चरणावरी.
सद्गदित कंठ झाला, रोमांच अंगी उठला, नेत्री बाष्प आनंद झाला. माथा ठेवी चरणावरी, नमन करीतासे मनीश्वरा ते उठविले श्री गुरु नाथे. आलिंगोनी करुणा वक्ष्रे पुसताती वृत्तांत. श्री गुरु पुसती त्रिविक्रमासी, आले तर कवने कार्यासी, विस्तरोले आंबासी निरोपावे मुनिवरा. श्री गुरुचे वचन ऐकोनी सांगतसे त्रिविक्रम मुनी, मदोन्मत्त विप्र दोन्ही आले असते चर्चेसी. वेदशास्त्रादी मीमासे म्हणती चर्चा करू हरसे, वेदचारी जीवाग्री वसे म्हणती मूढ विप्र दोन्ही. जरी न करा चर्चेसी, पत्र मागती हरिसी, अनेका परितयासी सांगता न ऐकते उन्मत्त. म्हणून आलो तुम्हा जवळी, तुम्ही श्री गुरुचंद्र मोळी, तुमचे वाक्य असे बळी, तेने परी निरोपावे. मुनिवचन ऐकोनी श्री गुरु म्हणती हास्यवदनी, आले होते विप्र दोन्ही, त्या ते पुसती वृत्तांत. श्री गुरु म्हणती विप्रासी, कवन आले ती काय कार्यसी, वाद कायसा कायसा आम्हासी, लाभ काय वादे तुम्हा. आम्ही तापसी संन्यासी, आम्ही हारी कायसी, काय थोरी तुम्हासी, जय होता येती सवे. श्री गुरु वचन ऐकोनी बोलता ती विप्र दोन्ही, आलो पृथ्वी हिंडोनी, समस्त विप्र जिंकित. नव्हे कोणी सन्मुख, वेद चर्चा परान्मुख, म्हणून पत्रे अनेक काढोनिया दाखविली. येणे परी आम्हासी पत्र देतात, पत्र देता का सायासी. दीपा आला त्रिविक्रमासी, घेऊन आला तुम्हा जवळी. जरी असाल अभिमान, तुम्हा सहित दोघे जण, वेदशास्त्रादी व्याकरण चर्चा करू म्हणती विप्र. आम्ही जाणो वेदचारी, न होती कोणी आम्हा सरी, तुम्ही दोघे यतीश्वरी, काय जाणाल वेदांत. श्री गुरु म्हणती विनंती श्री गुरु म्हणती विप्रासी, गर्वनाश समस्ता गर्वनाश समस्तासी, देवदानवादिकासी, गर्व मृत्यू लाधला जाना. गर्वे बळ बळीसी काय झाले, बाणासुराचे फळ आले, लंकानाथ कौरव गेले, वै वैवस्वत क्षेत्रासी, कवन जाणे वेदांत, ब्रह्मादिका न कळे अंत. वेद असती अनंत, गर्भवृत्ता तुम्ही करिता, विचारा पुले हाती हित, तरी सांडा सर्व भ्रात. काय जाणता वेदांत, चतुर्वेदी म्हणविता. श्री गुरुचे वचन ऐकोनी गर्व दाटले बहुवानी, जाणो आम्ही वेद तिन्ही, सांगा संहिता परिसा. एले परी श्री गुरुसी बोलते ब्राह्मण परियसी, सिद्ध म्हणे नामधारकासी, अपूर्व पुढे वर्तले. वेदचारी आदिशक्त आदि अंती, श्री गुरु ब्राह्मण निरूपिती, सांगेना ऐका एकचित्ती, म्हणे सरस्वती गंगाधर.
इति श्री गुरुचरित्रामृत त्रिविक्रम मुनी विख्यात विप्रजय पत्र मागत ते चरित्र वर्णिले. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्यान सिद्धनामधारक संवादे द्विज प्रशंसा नाम पंचविंशोऽध्याय. ओवी संख्या ऐंशी. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. इथं आपला श्री गुरुचरित्र या ग्रंथातील अध्याय पंचवीसचं ओव्यासहित पारायण वाचन श्रद्धेने पूर्ण केले. या अध्यायातील प्रत्येक ओवी आपल्या जीवनात श्रद्धा, धैर्य आणि शांतता घेऊन येवो ही श्री गुरुचरणी प्रार्थना करते. जय श्री नरसिंह सरस्वती. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि काही चुकलं असेल तर क्षमा असावी. धन्यवाद. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त.